गाय पालन करीत असताना गाईचं पहा, गाई कशी आता गाईला चारा हिरवा गाय खात आहे. गाय पालनामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. या आमच्या एवढ्याच गाई आहेत, पण या गाईपासून आम्हाला जवळपास 20 ते 25 लाख रुपये उत्पन्न आतापर्यंत भेटलेलं आहे. ही देशी गाय आहे. आम्ही मुक्त संचार पद्धतीने गाईचं पालन करतो, जेणेकरून चाऱ्यावर पाण्यावर खर्च लागत नाही, जनावर आजारी पडत नाहीत, कुठला बी आम्हाला खर्च जास्त नाही. तर आम्हाला यांना चारणे म्हणजे दिवसभर हिंडवणे रानावनात, जंगलात, कुरणात, हाच दुसरा कुठलाही एक रुपया खर्च नाही. खाद्यावर नाही, औषधावर नाही, काही नाही. आम्ही पुऱ्या देशी नसलच्या गाई घेतल्यामुळे आजारी पडत नाहीत आणि आमचा एक पैसासुद्धा औषध पाण्यावर, खाद्यावर खर्च नाही. त्याच्यामुळं आम्हाला कमी खर्चात लाखो रुपये उत्पन्न मिळालेलं आहे. गायपालन शेतीसोबत एक जोडधंदा आहे. खूप मोठं याच्यामध्ये आम्हाला बेनिफिट आहे आणि आम्ही याच्यामध्ये खूप पैसा कमवलेला आहे गाईमध्ये. आणि एका गाईपासून जवळपास वर्षाला आम्हाला 40,000 रुपयाचं एक वासरू मिळतं आणि जवळपास दूध जर विकायचं म्हणलं तर 1.5 ते 2 लाख रुपयाचं एका देशी गाईपासून दूध होतं. कमी खर्चात, कुठलाही इन्व्हेस्टमेंट नाही, गोट्यावर जास्त खर्च नाही, शेडवर जास्त खर्च नाही, कुठलं बी जास्त त्याला हे सुद्धा नाही की या गाई अशा जे आपले इतर बंदिस्त गाई पालन करतो, जर्शी आहे ज्यांना जेवढा खर्च लागतो एवढा काहीच नाही. असं चारा चारा खाऊन कुठेही राहून असं जगतात आणि जास्त हे करत नाही. आम्ही आता कधीच यांना वैरण टाकत नाही. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, हे रानावनात जंगलात चरून हे करतात. मग कमी खर्चात जास्त नफा देणारा गायपालन व्यवसाय आहे.